नवरा माझा नवसाचा 2 हा चित्रपट जो आहे आज फायनली रिलीज झालेला आहे. या चित्रपटाची पहिल्या दिवशीची कमाई बघूयात की आपण किती होऊ शकते. या चित्रपटाला जेव्हा ॲडव्हान्स बुकिंग जे आहे चालू केले होते तेव्हापासूनच खूपच जास्त, खूपच चांगला रिस्पॉन्स जे आहे प्रेक्षकांकडून भेटत होता. आणि फायनली आज सकाळपर्यंत जे रिपोर्ट द्यायला गेलं तर आज सकाळी मी जेव्हा चित्रपटाची ॲडव्हान्स बुकिंग बघायला गेलं, बुक माय शोवरती चित्रपटाचे तिकीट किती बुक झाले चेक करायला गेलं तर जवळपास मॅक्झिमम शोज असतील मोठमोठ्या सिटीजमधील, मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर किंवा बाकीचं जे आणखी सिटीज असतील त्यामध्ये चित्रपटाचे जवळपास मॅक्झिमम शोज जे आहेत फिलिंग फास्ट होते. काही काही शोज तर हाऊसफुल झाले होते बघा. आणि मागील 24 तासामध्ये या चित्रपटाने 85,000पेक्षाही जास्त तिकीट जे आहे ते बुक केलेले आहेत. म्हणजे तुम्ही विचार करू शकता किती मोठ्या लेवलवरती हा चित्रपट जो आहे ट्रेंडिंगवरती आहे, किती आतुरतेने प्रेक्षक जे आहेत या चित्रपटाची वाट जे आहे ते बघत होते. त्या चित्रपटाचे बजेट जर सांगायला गेले तर त्याची रिपोर्ट सध्या मला काही भेटली नाही. जेव्हा मला भेटेल तेव्हा नक्कीच मी तुम्हाला सांगेल की चित्रपटाचे बजेट किती आहे व किती नाही, म्हणजे चित्रपटाला किती खर्च लागलेला आहे तयार करण्यासाठी. परंतु आता चित्रपटाची जर कमाई सांगायला गेलं तर जशा प्रकारचे चित्रपटाला रिस्पॉन्स भेटताना दिसत आहे त्यावरून तरी हा चित्रपट पहिल्या दिवशी 3 ते 5 कोटींच्या दरम्यान कमाई जी आहे ते करू शकतो. पहिल्या दिवसाची कमाई 3 ते 5 कोटी रुपये जे आहे ते होऊ शकते, जी की एक खूप चांगला मोठा आकडा आहे मी असं म्हणेल, कारण 2024मध्ये एवढी मोठी ओपनिंग सध्या तरी कोणत्या मराठी चित्रपटाने घेतली नाही. तर अशा प्रकारची हा चित्रपट कमाई पहिल्या दिवशी करू शकतो. रात्रीपर्यंत चित्रपटाच्या कमाईत जर अपडेट असतील किंवा वेगवेगळ्या साईट्सवरती जर चित्रपटाचे कलेक्शन दाखवत असतील तर त्याचे अपडेटही मी तुम्हाला देईल. पण सध्या तरी माझ्या मते 3 ते 5 कोटी रुपये हा चित्रपट पहिल्या दिवशी जे आहे ते कमवू शकतो. तर तुम्ही हा मूवी जो आहे नवरा माझा नवसाचा 2 बघणार आहात का नाही नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.